Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आता ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाल्याचे आरोप करायला सुरुवात केली आहे. नाशिक जिल्हा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा असेल, या दोन जिल्ह्यांमध्ये विजयी झालेल्या उमेदवारांमध्ये जवळपास एकसारखीच मतं त्यांना मिळाल्याचा आरोप सातत्याने करण्यात येतोय. रोहित पवारांनी याबद्दलचं एक ट्वीटसुद्धा सोशल मीडियावरती शेअर केलं आहे. राज्यातले अनेक जिल्हे आहेत जिथे ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्याचे किंवा मोजलेल्या मतांमध्ये आणि झालेल्या मतांमध्ये तफावत असल्याच्या अनेक तक्रारीसुद्धा आता समोर आलेल्या आहे. आणि याबरोबरच सोशल मीडियावरती अनेक फोटो किंवा अनेक व्हिडिओसुद्धा याबद्दलचे व्हायरल होत आहेत, जे ईव्हीएम मशीनच्या कार्यक्षमतेवरती किंवा त्याच्या निकालाच्या सत्यतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. परंतु आता यामध्येच साताऱ्यातला एक महत्त्वाचा किंवा एक आपण ज्याला म्हणूयात ईव्हीएम मशीनबद्दल शंका उत्पन्न करणारा एक पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे आणि त्यामध्ये साताऱ्यातल्या 6 आमदारांना जवळपास एकसारखीच मतं मिळाल्याचा दावा करण्यात आला होता. आणि या 7 जागांवरती जे लोक हरले, जे उमेदवार हरले महाविकास आघाडीचे, त्यांना सुद्धा जवळपास सारखीच मतं मिळाल्याचा दावा त्यामध्ये करण्यात आलेला होता. ज्यावेळेस आम्ही ही माहिती निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरती जाऊन चेक केली त्यावेळेला संबंधित पोस्ट ही खरी असल्याचं आढळून आलं आणि ज्या आमदारांचा किंवा ज्या उमेदवारांचा तिथं विजय झाला त्यांना सुद्धा जवळपास सारखीच मतं मिळालेली होती आणि ज्यांचा पराभव झाला त्यांना त्यांची सुद्धा मतांची आकडेवारी ही जवळपास जाणारी होती. तर आपण या आकडेवारींचा सुद्धा आपण विचार करणार आहोत. कराड उत्तरमध्ये जे जिंकलेले मनोज घोरपडे आहेत त्यांना 1,34,626 मतं मिळाली आहेत, तर त्यांच्या विरोधात जे पराभूत झाले बाबासाहेब पाटील त्यांना 90,935 मतं मिळालेली आहे. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये शंभूराज देसाई यांना जे विजयी झाले तिथे त्यांना 1,25,759, तर जे पराभूत झाले सत्यजित पाटणकर त्यांना 90,935 मतं मिळालेली आहेत. कराड दक्षिणमध्ये अतुल भोसले यांचा विजय झाला, त्यांना 1,39,505 मतं मिळाली आहेत, तर पराभूत झालेल्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण त्यांना 1,00,150 मतं मिळालेली आहेत. मानखटावमध्ये जयकुमार गोरे यांना 1,50,021 मतं मिळाली आहेत, तर जे पराभूत झाले प्रभाकर घारगे त्यांना 1,00,346 मतं मिळालेली आहेत. कोरेगावमध्ये महेश शिंदे यांना 1,46,166, तर पराभूत झालेल्या शशिकांत शिंदे यांना 1,01,103 मतं मिळालेली आहेत. फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये सचिन पाटील यांना 1,19,287 मतं, तर पराभूत झालेल्या दीपक चव्हाणांना 1,02,241 मतं मिळालेली आहेत. आता यामध्ये आपण विजयी झालेल्या 6 उमेदवारांची आकडेवारी जर बघितली तर ती जवळपास 1.25 लाखांच्या आणि 1.5 लाखांच्या आत आहे. तर जे लोक पराभूत झाले त्यातल्या 6 पैकी 4 लोकांना ही 1 लाखांच्या वर मतं आहेत किंवा 1 लाख ते 1,02,000 अशा पद्धतीच्या मध्ये त्यांना मतं मिळालेली आहे. आणि जे दोन उमेदवार आहेत बाबासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकर यांना सारखीच म्हणजे 90,935 मतं मिळालेली आहे. ही बाब अत्यंत इंटरेस्टिंग आहे. निवडणूक आयोगाने या सगळ्या घटनांबद्दलचं एक स्पष्टीकरण दिलेलं आहे की आता निवडणूक झालेली आहे आणि आम्ही तिथल्या तक्रारींचं निरसन करायचा प्रयत्न केला, परंतु तरीसुद्धा साताऱ्यामध्ये ज्या या 6 जागांवरती जिंकलेल्या उमेदवारांना आणि हरलेल्या उमेदवारांना जे समसमान किंवा त्यांच्या जवळ जाणारी किंवा जवळपास मिळालेली जी मतं आहेत यावरून सुद्धा आता शंका उत्पन्न केल्या जात आहेत, शंका निर्माण केल्या जात आहेत. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.